विशेष अधिवेशन सरकार बोलवणार आहे. माझं म्हणणं असं होतं की सरकारची हे जे अधिवेशन सुरू आहे ही तारीख किती आहे हेच कोणाला माहीत नाही, बावीसशे का एकोणीसशे शेवटची. विशेष अधिवेशन बोलवण्यापेक्षा सरकारनं आमच्याकडून चोवीस डिसेंबरपर्यंत तारीख घेतलेली आहे आरक्षण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला देण्यासाठी. तर जर चोवीस डिसेंबरपर्यंत अधिवेशन नसल तर तुम्ही विशेष अधिवेशन बोलवण्यापेक्षा हे जे अधिवेशन सुरू आहे याचीच मुदत वाढवा, पण मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण द्या. मग तुम्ही ते सव्वीसपर्यंत वाढवा तुमच्या अधिवेशनाची मुदत, किंवा तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत वाढवा, आम्हाला ते काही देणं घेणं नाही. आमचं सरळ म्हणणं आहे की तुम्ही जर अधिवेशन एकोणीसला संपत असलं आज किंवा बावीसला जर संपणार असलं तर तिथून पुढं दोनच दिवस राहतात फक्त आपला घेतलेल्या वेळेला, म्हणजे चोवीस डिसेंबरला. त्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज नाही. सध्या तिन्ही कायदेमंडळ ॲक्टिव्ह आहेत, अधिवेशन विधानसभा चालू आहे, तुम्ही कशाला विशेष अधिवेशन बोलवताय? तुम्ही याचीच मुदत वाढवा तुमच्याच अधिवेशनाची, आमची नाही. चोवीस डिसेंबरच्या नंतर एकही घंटा नाही सरकारला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.